माणसं फार विचित्र असतात हो, माणसं फार बेरकी आहेत, सरड्यापेक्षा जलद गतीनं रंग बदलतात. म्हणजे आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, प्रत्येक पक्षाने उमेदवार उभे केलेत, पण ते सुद्धा छातीठोकपणे सांगू शकत नाहीत की माझ्या पक्षाचा हा हा व्यक्ती या या प्रभागातून आमचाच निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि तो पंधरा वीस वर्षापासून कार्यकर्ता म्हणून काम करतो, असा कोणीही बोलू शकत नाही. सगळ्यांचे आयात उमेदवार आहेत आणि निष्ठेबद्दल किंवा प्रामाणिकपणेबद्दल यांच्याशी चर्चा न केलेली बरी. पण त्याच्यापेक्षा हाईट म्हणजे ही लोक इतकी विचित्र आहेत ना. मी आता एका टीव्ही चॅनलच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि एकमेकांची कपडे फाडण्यापर्यंतची त्यांची तयारी होती. मी म्हणलं इतका विरोध कशासाठी आहे, हे एवढे एकमेकांचे शत्रू आहेत का? मी फक्त दोन सेकंद डोळे बंद केले आणि विचार केला की यांच्यात साम्य काय आहे, तर यांच्यात प्रत्येक गोष्टीत साम्य आहे, ते म्हणजे लोकांना खोटं बोलायचं, मूर्खात काढायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. दिशाभूल कशी करतात हे लोक? स्पष्ट सांगत होते, म्हणजे राष्ट्रवादीवाले म्हणत होते की भाजप अत्यंत भ्रष्टाचारी आहे, भाजपवर अजिबात विश्वास ठेवू नये. भाजप म्हणत होती आम्हीच सगळे आपण एकत्र आहोत, आमच्याच पक्षामुळे तुम्हाला सत्तेमध्ये येण्याची संधी मिळाली आणि तुम्ही असं बोलताय. त्याच्यावर ते अजून पुढे म्हणतात आम्ही जर समजा तुम्हाला बाजूला लोटलं किंवा सरकारमधून बाहेर पडा म्हणलं तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. तोपर्यंत यांच्यासह असणारा, यांच्यासह सहभागी असणारा, तर तो ज्यांच्यामुळे तो आला होता त्यांचं फक्त प्रचंड कौतुक करत होता. म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये एखादा व्यक्ती किती लाळ घोटेपणा करू शकतो याचं उत्तम उदाहरण सध्या पाहायला मिळतं. पण मला आश्चर्य त्या वेळेस वाटलं तर ते म्हणले की राष्ट्रवादी सारखा भ्रष्टाचारी पक्ष कोणी नाही आणि त्यांना त्यांची जागा सत्ताधारी भाजप दाखवून देईल किंवा मतदार दाखवून देईल. मी म्हणलं केंद्रात तुमचं सरकार आहे, एकत्र आहात एनडीए मध्ये, राज्यात तुमचं विधानसभेला सरकार एकत्र होतं, त्यावेळेस बी मतं मागितले, लोकसभेला पण मतं मागितले. तुम्ही आता तिसऱ्यांदा या वर्ष दोन वर्षामध्ये आलाय, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टीमधून सत्ता पाहिजे, बाकी काही पाहिजे नाही. आणि सत्तेसाठी तुम्ही एकमेकांवर टीका करतात, लोक काही वेड आहेत का?
म्हणजे सध्या जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत एकदम नटून थटून येतात आणि इथल्या गोरगरीब सामान्य मतदारांना भोलतापणा बळी पाडतात आणि निघून जातात. पेरणी अजून तिसराच येतो. म्हणजे सध्या भाजपवाले उघडपणे सांगायला कमी करत नाहीत की एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते इतके वाईट आहेत, इतके वाईट आहेत की तुम्ही कल्पना नका करू. आणि तेच स्थानिकचे लोक किंवा इतर लोक जे मतदार म्हणून आहेत ते म्हणतात की यांचं नाही, यांच्यावर विश्वास ठेवा. म्हणजे क्रॉस वोटिंग सह जर प्रमुख पक्षाच्या नेत्यांच्या पोरांना किंवा बायकांना किंवा अजून कोणाला जर खलबता होत असतील, त्रास होत असेल, तर मला असं वाटतं हे सगळं संशयास्पद आहे असं जाहीर करावं का? कारण मी आता मगाशी एक गोष्ट पाहिली, लोकसभेला तुम्ही सोबत होता, लोकांना मदत मागितली, लोकांनी तुमच्यावर विश्वास, शब्दावर विश्वास ठेवून तुमच्या पाठीशी राहिले. तुम्ही परत ती चूक विधानसभेला करताय. जरा डोकं खाजवलं पाहिजे. जर एखाद्या प्रकारामध्ये, एखाद्या प्रकरणामध्ये एखादी गोष्ट जर जास्त ताणून धरली तर ती मात्र गफलत होते, एवढं मला साध्या सरळ भाषेत सांगायचं होतं. पण अजिबात तसं काही होताना दिसत नाही. आणि तसं दिसत नाही म्हणून बरेच जण सध्या राजकीय पक्षाचे असू द्या किंवा कुठल्याही माणसं असू द्या, आपला हा हा माणूस आहे आणि याच्यासाठी जीवाचं रान करूया, परंतु आपण त्या ठिकाणी त्यांना निवडून द्यायचं आहे, ते पुढेही म्हणायला कमी करत नाही. त्यांना माहिती आहे मी एक प्रवक्ता आहे, व्यक्ती आहे, म्हणजे जे काय असेल ते, तरी सुद्धा ते त्यांचा हट्ट आपल्याला समजून सांगण्याचा किंवा हे अजिबात सोडत नाही. आपण म्हणतो तुम्हाला पण मत, ते आले तर त्यांना पण, ते आले तर त्यांना पण, आम्ही सगळ्यांना मत देणार. प्रश्न तोच आहे, तुम्ही निष्ठावंताला मत देणार नाही, तुम्ही करणाऱ्या काम करणाऱ्या व्यक्तीला मत देणार नाही, तुम्ही अपक्षाला मत देणार. अपक्ष तुमचं काय करतो? अपक्ष तुम्हाला काय मिळवून देणार आहे? आणि जो तुमचा नाहीये त्याला परत परत पुरस्कृत करून किंवा त्याच्याशी पाठी राहून काय साध्य होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करा. त्याचं कारण पण असं आहे, त्याचं कारण असं आहे की आज राज्यामध्ये किंवा इतर क्षेत्रामध्ये स्पर्धेचं युग म्हणून पाहिलं जातं. तुम्ही जर आज व्यवस्थेमध्ये टिकाल तर तुम्ही टिकणार आहात, अन्यथा टिकणार नाही. म्हणजे कधी कोण भंगारमध्ये जाईल काही कळायला मार्ग नाही. बघा, मी काही गोष्टी महत्वाच्या सांगतो. बरेच उद्योग महाराष्ट्रातून पळून गेले, आणलेले नाहीत, नवीन उद्योग आलेले नाहीत. आणि समजा आला असेल काही, त्याला इन्फ्रा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा काही कॉर्पोरेट मनी लागेल, म्हणजे इकडं तिकडं असं नवं जुनं करायला, या सगळ्या गोष्टीला एक कालावधी नावाचा एक गोष्ट असतो. लगेच तुम्ही सांगितले आणि काय अधिकाऱ्यांनी ऐकले असं अजिबात कदापिही होत नाही.
आता मग या सगळ्या गोष्टीमध्ये काय करायला पाहिजे, काय केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे आणि म्हणजे या सगळ्या गोष्टीचा गाडा कुठपर्यंत घेऊन गेलं पाहिजे? मला असं वाटतं सकारात्मक पद्धतीनं तुमची जर दखल नाही घेतली, तुम्हाला जर नाही विचारणा झाली किंवा तुमच्याकडून तुम्हाला जर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वाटत असेल तर माझं असं प्रामाणिक मत आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये निष्ठावंतांना ज्या पद्धतीनं फरफट केली जाते, आणि मी आता सांगितलं की इतकं खोटं बोलतात नाही, म्हणजे फक्त महानगरपालिकेसाठी यांची युती तुटणार, महानगरपालिकेमध्ये सुद्धा जागा एकमेकांचा सन्मान केला नाही म्हणून होणार, आणि या एकमेकांचा सन्मान केला नाही किंवा पत्रकारांनी नेत्याचा सन्मान करायचा नसतो शक्यतो, कधी दिसत नाही, पण समजा केला तर त्याच्यावर चार ओळीचं कॅप्शन द्या, एवढी प्रसिद्धीची हाव आणि भूक असणारे लोक आपल्या सोबत आहेत. त्याच्यामुळं सत्सग विवेक बुद्धी जागेवर ठेवून जर एखादी कृती करण्याचा प्रयत्न केला, जर एखाद्या कृतीला हतबल देण्याचं काम केलं म्हणजे पाठबळ, आणि जी व्यवस्था हतबल झाली त्यांना जर म्हणजे जाग केलं तर मला असं वाटतं बरेच प्रश्न सुटतील आणि ते प्रश्न सोडवण्याची नैतिक ताकद जर तुमच्या आमच्यामध्ये असेल तर काय अडचण आहे. आता बरेच जण म्हणतात बिनविरोध सुद्धा निवडणुका झाल्या, मग ते नोटा असताना सुद्धा कसं काय झाल्या, काही एक दोन व्हिडिओ पण आलेत. मला एवढंच म्हणायचंय, तुमच्या पोटात किती अन्न आहे तेवढंच तुम्ही एनर्जी दाखवू शकता. अजून अन्न जर पोटात घालायचं म्हणलं तर अजून एनर्जी मिळू शकते. याचा अर्थ काय की तुम्हाला कशाची तरी गरज आहे. राजकारणात सुद्धा तसंच आहे, तुम्हाला गॉडफादरची गरज आहे, तुम्हाला कार्यकर्त्यांची गरज आहे, तुम्हाला लोकांची गरज आहे, पण तुम्हाला कशाची गरज नाही, याला अर्थच नाही ना. आणि मग या सगळ्या गोष्टी आज काउंट करण्यासारख्या आहेत, काउंट केल्या पाहिजेत आणि त्या नगरसेवक रूपी त्या व्यक्तीला, माणसाला या सगळ्या गोष्टी सांगणे गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण कार्यकर्ता जगला तरच समाज, नेतृत्व, जात किंवा इतर सगळ्या गोष्टी जिंकण्याचं काम करतात, ते कोणाचाही द्वेष करत नाही. मला असं वाटतं माझा विरोध पहिल्या फर्स्ट डे पासून वाल्मिक कराड, मच्छिंद्र चाटे आणि त्याला मदत करणाऱ्या गँगचा आहे. कदाचित मला माहित नाही, माझ्या कमेंटच्या खाली पाऊस पडेल, परंतु तुमच्या प्रत्येक कमेंट वाचून त्याला रिप्लाय देण्याचं काम मी नक्की करेल. धन्यवाद. जय शिवराय.